श्री स्वामी समर्थ. आज शनिवार 22 जून 2024. आज ज्येष्ठ पौर्णिमा आहे. चंद्राचं भ्रमण धनुराशीच्या मूळ नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत किंवा कुणालाही शब्द देऊ नयेत. व्यवसायामध्ये आज हितशत्रूंच्या कारवाया वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे आज सावधपणे निर्णय घ्यावेत. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरता देणार आहे. व्यवसाय आणि कुटुंबामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. गृह उपयोगी वस्तूंच्या खरेदीचे आज तुम्ही बेत आखाल. कुटुंबासमवेत आज तुम्हाला प्रवास घडण्याची शक्यता आहे. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज तुम्ही भावनिक निर्णय घेऊ नयेत. आज घेतलेला भावनिक निर्णय तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये मोठं नुकसानदायक ठरू शकतो. आजचा दिवस सावधपणे व्यतीत करावा. कुठल्याही आर्थिक प्रलोभनांना बळी पडू नये. कम्युनिटी मार्केट आणि शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा तुम्हाला लाभ होईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजना राबवत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. खाजगी कंपन्यातील उच्चपदस्थ अधिकारी, सरकारी अधिकारी यांच्यासाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. महत्त्वाच्या जबाबदाऱ्या आज तुम्ही पार पाडू शकाल. तुमच्या कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक होईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठे अधिकार देणार आहे. आज तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेल्या हितशत्रूंच्या कारवाया तुम्ही योग्य पद्धतीने हाणून पाडू शकाल. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आत्मविश्वासाचा जाईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. भावंडांच्या गाठीभेटीची आज शक्यता आहे.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुमच्या आर्थिक समस्या सोडवणारं आहे. व्यवसायामध्ये आज उत्तम आर्थिक आवक होईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं यासारख्या महत्त्वाच्या आर्थिक कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. सरकार दप्तरी तुमची काही कामं अडकलेली असेल तर त्याचाही आज तुम्ही पाठपुरावा करणं गरजेचं आहे. आजचा दिवस हा तुम्हाला सर्वांगीण लाभ देणारा ठरू शकतो. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. व्यवसायामध्ये आज तुमची व्यावसायिक गुपितं तुम्ही जपावीत. आजचा दिवस हा सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी साथ देणार आहे. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. दूरच्या प्रवासाचे तुम्ही बेत आखाल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. पूर्वी घेतलेले काही निर्णय तुमचे योग्य ठरण्याची शक्यता आहे. व्यवसायामध्ये आणि नोकरीमध्ये आज तुम्हाला उत्तम लाभाचं ग्रहमान आहे. आजचा दिवस तुमच्या सर्वांगीण प्रगतीसाठी अनुकूल आहे.